रामकृष्ण हरी. आज आपण देहू तीर्थक्षेत्री आज 375वा वैकुंठ गमन सोहळा पार पडत आहे आणि आता आपण बसलोय बाहेर हे वैकुंठ गमन मंदिर इथे आणि इथूनच सहदेह वैकुंठ गमन जगद्गुरु तुकोबाराय यांचं झालं. ज्ञानिया रचिला पाया तुका झालासे कळस. जगद्गुरूंनी जे 400 वर्षापूर्वी जे अभंग गाथा लिहिली त्याला पाचवा वेद म्हटलं जातं. जगद्गुरूंचे अभंग हे जनमानसांमध्ये किती रुजलेत, किती मनापर्यंत भावना गेल्यात की आजही आनंदाने हे सगळे वारकरी रात्री आपली देहाला त्रास देऊन एवढा कष्टाने प्रवास करून ते आज इथे सुख समाधानाने इथे बसलेत. आज त्यांच्या मनात काय भावना आहे या वैकुंठ गमनाबद्दलच्या, या सहदेव वैकुंठ गमनाबद्दलच्या, ते आपण जाणून घेऊया. माऊली, नाव काय तुमचं?
इकडे पोपटगावकरे, कोंबडवाडी.
हा, बर,
ह्या तुकाराम महाराजाच्या बीजाच्या निमित्तानं आतुरतेनं आम्ही आलो इकडं.
बरं वाटतंय?
हो, एकदम छान.
संपत जाधव, कोंबरवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
हा, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतं.
हा, तुम्ही काय सांगाल बाकीच्यांना?
ते आनंद बाकीच्यांना सांगणार मी काय, प्रत्येकाने इथे येऊन.
प्रत्येकाने यावं, हा ना? पण ज्याच्या भाग्यात असेल तो येतो.
हो, येतोच येतोच येतोच.
हा, ज्याच्या भाग्यात असेल तो नांदुरकी वृक्ष दिसतो.
अरे अरे हो,
ही गोष्ट खरी.
सत्य हो.
हा. मावशी, कुठून आले तुम्ही?
गेवराई.
गेवराई. काय नाव?
शोभा.
शोभ. काय वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतो.
छान वाटतं ना?
हा.
बरं, कधी आला तुम्ही इथं?
काल.
काल आले.
हा.
बरं बरं. आनंद म्हणजे खूप मनापासून, मनाला.
मनापासून आनंद वाटतो, छान वाटतं आणि वाटतं लहान छोट्यानी यावा. माझी 2200 बीजेई.
अरे वा,
हा, मग मला असं वाटतं की का आता इथंच राहावा का काय करावं असं वाटतं. हो.
किती मनामध्ये बघा, किती अंतर मनामध्ये, किती भावना आहे. आज अक्षरशः गैवरून येतं. आणि म्हणून जगद्गुरु म्हणता, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. किती चांगलं वर्णन त्यांनी आज अभंगातून दिलेलं आहे.
आता कैसे येणे जाणे सहज बोलले खुंटले बोलणे,
येणे जाणे, आता कैसे येणे जाणे, सहज खुंटले ते बोलणे, परमेश्वर विठ्ठल बोलावा, तुका गेला वैकुंठाला.
खुंटले बोलणे.
बघा माऊलीच्या डोळ्यातलं अश्रू बघा, इतक्या मनापासून लोक आणि कुठल्याही प्रकारचं दडपण नाही, प्रेशर नाही, स्वमनाने स्वखर्चाने आज देहाला हे कष्ट, देहाला रात्रीतून तुम्ही सगळा प्रवास करून ते येतात, हे फक्त आत्मिक समाधान मिळवण्यासाठी. सगळ्यांनी तरी एकदा जगद्गुरूचं तुकाराम बीजला दर्शन घ्यावं. बघा तुम्ही एकदा हा सोहळा काय असतो आणि आनंद काय असतो, बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. रामकृष्ण हरी.